नमस्कार मित्रांनो, मी तुमचो लाडको अक्षू. आज होती घोडेमुखाची जात्रा, म्हणजे कोम्याची जात्रा. आम्ही गेलो घोडेमुखाक, चलत चलत सरळ गेलो. हे माझ्या आत्याचो झेल, याच्यासोबत सगळा मंचुरियन बिंचुरियन सगळा बघित आम्ही पुढे सरा होतो. जात्रेत येऊन बघतो तर काय, अरे हे घेऊन आणि गर्दी, कडे जावचा आणि कडे नाही तात कळना. एकदा वाट काढीत काढीत ते सरलो. हेंका सांगले आम्ही देवळाच्या त्या साईडीन जाऊया म्हणून. हे सगळे माझे मित्र, सुहा पण हा. वाट काढीत काढीत एकदा वाट काढीत काढीत देवाच्या पायथ्याशी पोचलो. हयसर ह्या मुलांचे करामतीचे खेळ चालू होते, ते बघले आणि आम्ही वरती जाऊक गेलो. हे उन्हान चढती लागली. सुहान धियाडे मी सरसर काय मेल्याने चालतात, त्याला धंदा नाही ना सांगता आमका. आणि वरती चढलो. हय तर पायच टिकाना, एकदमच चढाव होतो. लटत फटत करीत चढलो एकदा. बघा सगळे कसे दमले एकदम, एकदम घामाघूम जाऊन. सगळी लोक चढत होती हळूहळू. एकदा माथ्याक पोचलो, बघली तर घेऊन आणि गर्दी. मग म्हटला वरसून जाण्यात अर्थ ना, खालसून एका साईडीन वरते जाऊया म्हणून खालच्या साईडीन हळूहळू गेले. बघ कोमे सगळ्यांनी हाडलेले. घामाघूम जातुक क्षणी म्हणाक लागले आईस्क्रीम खाऊया. सुहान दिला आईस्क्रीम पेटायला आणि कोम्यांका बघले, म्हणाल घामाघूम जाऊन ते तर ह्या जाऊक नाही मा. आणि बघलंय तर आहोत बरे सडसडीत. पाहिलं देवळार सिनेमॅटिक व्हिडिओ काढलंय. बघा किती गर्दी होती ती. असा करीत करीत आम्ही देवळाच्या पुढे गेलो आणि म्हटलं केळी आणि तरंगांचा दर्शन घेऊया. सुहा इल्लेलो आपले नवस फेडूक, नवस घालूक, सॉरी. सुहान एकदा नारळ थैल्यान, गाराणा घातल्यान, दोनाचे चार, चाराचे आठ करूक सांगल्यान आणि गाराणा घालून घेतो क्षणी आम्ही तरंगांच्या पाया पडाक गेलो.
तरंगा पाया पडाक रांक होती म्हणून रांकेत रावान तरंगांचा दर्शन घेतला, पाया बिया पडलो आणि म्हटला परत जाग्यार जाऊया म्हणून आम्ही जाग्याक जावक सुटलो. थंयसर अगरबत्ती लावची, थंय अंगारो टकलेक लायलो आणि फुडें सरलो. हेंच्याकडे इलू तर हे हेंका कोमे राखूक थेयलेले दोघांका. मगे वायट नजारो घेतलय शूट करून. हयसर फुलां होती पिवळी, ती मस्तच दिसता होती. आणि रील क्रिएट करणारे इल्लले खूप जण, सो ड्रोन घेऊन इल्लले. हे बघा, मगे कोमे कापूक घेतले आणि तसे आम्ही कोमे कापूक गेलो. वाज हयसून शूटिंग घेतलं आणि खालते कोमे कापूक गेलो. बघा किती गर्दी होती ती. त्या गर्दीत जाऊन कोमो कापणं म्हणजे साधारणशाचा काम नाही. एकदा गेलो पटापटा आणि कोमो कापून घेतलो. हय, हे कोंबे हाडलेले हेंच्यानी, ते मस्त बांधान हाडलेले. आणि हयसर काय नवस फेडतत, पाय बी बरो जाल्या उपरांत दितत. नंतर नजारो घेतलय सारको कॅमेऱ्यात आणि आम्ही खालच्या दिशेन जावक सुटलो. कोमो बिमो पिशयेत घातलो व्यवस्थित आणि खालते जावक सुटलो. खालते जातू तर काय घेऊन गर्दी जामच. हळूहळू म्हटलं पाय लाय नाही तर गुठली उडवात. हळूहळू एकदम पायथ्याशी इलो आणि हयसर आमच्या ओंकार हत्तीचे राखणदार ओंकार हत्ती कसो कोकणात आपला वास्तव्य करता याच्याबद्दल सांगा होते आणि तो वनतारात घालयता कामा नये म्हणान सांगा होते, कारण तो आपल्या कोकणचा वैभव हा. मगे बाहेर सरलो थंयसून आणि परत ट्रॅफिक गावला जाम. म्हटलं ट्रॅफिक माराने आम्ही तर चलत इलो म्हणून चलत चलत पुढे निघालो.
आपण भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तवसर धन्यवाद.